माननीय अमरजीत पाटील, शिवचरित्र अभ्यासक, महाराष्ट्र यांना मी विनंती करतो की आजच्या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करावे. माननीय अमरजीत पाटील, शिवचरित्र अभ्यासक, महाराष्ट्र. थोडा जोडून बोला.
नाही जाईल आवाज. धन्य जिजाई शिवबाची तू माऊली, भूमिपुत्रांच्या स्वराज्याची तू झालीस सावली. सह्याद्रीच्या कडावरती तळपती मावळ्यांच्या तलवारी, गिरिकंदरी शिवप्रताप आठवे तुझेच आशिष अंतरी. तव परशाने पावन आहे भूमिपुत्रांच्या स्वराज्याची एक एक पायरी. धन्य जिजाई शिवबाची तू माऊली. स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, बहुजनोद्धारक राजर्षी शाहू छत्रपती महाराज, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे या सर्व थोर महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. भारत मुक्ती मोर्चा व संभाजी ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेल्या शिवसन्मान परिषदेच्या अध्यक्षस्थानी असणारे भारत मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष संस्थापक आदरणीय वामनजी मेश्राम साहेब, या शिवसन्मान परिषदेचं आत्ताच ज्यांनी उद्घाटन केलं त्या या ग्राउंडवरती आपल्या सर्वांमध्ये सर्वात जास्त तरुण असणारे आदरणीय बाबा आढाव साहेब, या ठिकाणी विचारपीठावरती उपस्थित असणारे माझे सहकारी मार्गदर्शक डॉक्टर श्रीमन कोकाटे सर, प्रदीपदादा सोळुंके सर आणि विचारपीठावरती असणारे सर्वच मान्यवर आणि उपस्थित बहुजन बांधवांनो आणि भगिनींनो, आज हा माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग आहे की ज्या निमित्तानं मी भारत मुक्ती मोर्चा आणि संभाजी ब्रिगेडच्या या संयुक्त विद्यमान शिवसन्मान परिषदेमध्ये आपल्यासमोर बोलण्यासाठी उभा आहे. आज आपल्यासमोर या ठिकाणी हा शिवसन्मानाचा विषय मांडत असताना मला आपल्याला एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे की जी आता डॉक्टर बाबा आढाव सरांनी आठवण करून दिली की आपण महाराष्ट्रातल्या घटनेपुरतं न पाहता राज्यामध्ये किंवा राज्याच्या बाहेर आणि देशामध्ये काय चाललंय हे पाहिलं पाहिजे. मला वाटतं आज या ठिकाणी आलेला प्रत्येक माणूस, या ठिकाणी आलेला प्रत्येक जो शिवाजी महाराजांचा अनुयायी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे, महात्मा फुलेंचा अनुयायी आहे, त्या सर्वांनी आज मला असं वाटतं की आजचा जो दैनिकाचा पेपर, कुठलाही दैनिक जर तुम्ही उचलला असेल तर त्याच्यामध्ये आलेली एक जाहिरात तुम्ही कदाचित बघितली असेल. आजच्याच तारखेला 15 तारखेला एक जाहिरात आली आहे आणि जी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. जागतिक लोकशाही दिनानिमित्त म्हणून त्यांनी ती जाहिरात दिलेली आहे आणि संविधान मंदिर लोकार्पण सोहळा अशा पद्धतीचा एक त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रातल्या महाविद्यालय आणि विद्यापीठ स्तरावरती त्यांनी आयोजित केलेला आहे. आज त्याचं पहिलं जे उद्घाटन आहे ते उपराष्ट्रपतींच्या हस्ते जयदीप धनगड यांच्या हस्ते आणि राज्यपाल राज्याचे आपले मुख्यमंत्री शिंदे असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री आणि त्याच्यानंतर कौशल्य विकास रोजगार मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते, म्हणजे राज्यातील जवळजवळ 434 ITI मध्ये हे संविधान मंदिर मित्रांनो अशा पद्धतीचं उभा केलं जाणार आहे. म्हणजे एका ठिकाणी आपण शिवसन्मानासाठी लढत असताना भारतीय राज्यघटनेनं दिलेल्या आपल्या हक्काधिकारासाठी त्या हक्काधिकाराचा वापर करून आपल्या अस्मितेला जी ठेच लावण्यात आलेली आहे त्याचा जाब या व्यवस्थेला विचारत असताना दुसऱ्या बाजूला मात्र भारतीय संविधानाचंच मंदिर बांधण्याचं षडयंत्र या देशामधल्या राज्यकर्त्यांनी आरंभलेलं आहे. आज या ठिकाणी बाबा आढाव साहेबांनी जसं सांगितलं की या मैदानाला एक ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे. महाराष्ट्राच्या आणि जगाच्या इतिहासातला पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो या मैदानामध्ये उभा राहिला, मला असं वाटतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं तुम्हाला आम्हाला आता शपथबद्ध व्हावं लागल की जर तुम्ही संविधानाचं मंदिर बांधणार असाल तर हे संविधान आम्ही मंदिरामध्ये बंदिस्त होऊ न देता माणसाच्या झोपडीपर्यंत आणि झोपडीतल्या खोपडीपर्यंत घेऊन जाणार आहोत. आणि त्या माध्यमातून आम्ही आमचा जो शिवसन्मान आहे तो आम्ही अबाधित ठेवणार आहोत. हे संविधानाचं मंदिर बांधतील, उद्या त्याच्यासाठी पुजारी नेमतील, मग पुजारी सांगतील संविधानातलं कलम क्रमांक 19 जर तुम्हाला लागू करायचं असेल तर तुम्हाला नारायण नागबलीचा विधी करावा लागेल.
संविधानामधलं तुम्हाला अस्पृश्यता नष्ट केलेलं कलम लागू करायचं असेल तर तुम्हाला पितृदोष आहे, तुम्हाला नाशिकला जावं लागल. हे मंदिराची संकल्पना का? या मेश्राम साहेब, मला असं वाटतं या जाहिरातीवरती भारत मुक्ती मोर्चा आणि संभाजी ब्रिगेडनं आपण कोर्टामध्ये दावा दाखल केला पाहिजे महाराष्ट्र शासनाच्या विरोधात. त्याला कारण असं आहे मित्रांनो, संविधान मंदिर मधले मस्जिद का म्हणलं नाही, गिरजाघर का म्हणलं नाही, गुरुद्वारा का म्हणलं नाही? कारण का बाबासाहेबांचं संविधान आम्हाला सांगतं की हा देश धर्मनिरपेक्षतेच्या तत्वावरती उभा राहिलेला देश आहे. या देशाचं संविधान सांगतं की या देशाचा अधिकृत कुठलाही धर्म नाही. आणि आपल्या डोक्यातला जो काही लोचा आहे, आपल्या डोक्यातली जी काही गडबड आहे मित्रांनो, ती दुरुस्त करा. धर्मनिरपेक्षता आणि सर्व धर्म व समभाव या दोन अत्यंत वेगवेगळ्या गोष्टी आहेत. धर्मनिरपेक्षता म्हणजे 15 ऑगस्ट 1947 ला आपला देश स्वतंत्र झाला, त्याच्या अगोदर 14 ऑगस्टला आपल्यातूनच एक वेगळा देश निर्माण झाला, त्याला आपण पाकिस्तान म्हणतो. पाकिस्ताननं स्वतःची ओळख ही धर्माधिष्ठित राष्ट्र म्हणून किंवा देश म्हणून या जगाला सांगितली. परंतु ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं, त्याचं प्रियंबल लिहिलं, सरनामा लिहिला, त्यावेळेस बाबासाहेबांनी मात्र जाणीवपूर्वक सांगितलं की हा देश धर्मनिरपेक्ष असणारा, या देशाचा कुठलाही अधिकृत धर्म नाही. म्हणजे या देशातल्या शासन व्यवस्थेचा, प्रशासन व्यवस्थेचा, न्यायपालिकेचा, कायदे मंडळाचा कुठलाही अधिकृत धर्म नाही. आणि सर्व धर्म समभाव म्हणजे काय आहे, तर या देशामध्ये सगळ्या धर्मांना त्यांच्या धर्माचरणाप्रमाणे आपापल्या धर्माच्या शिकवणीनुसार त्याचं आचरण करण्याची मुभा आहे. पण कुठं? उंबऱ्याच्या आत, घराच्या उंबऱ्याच्या आतमध्ये. आज मला कळलं, खरं तर महाराव सर येणार होते, पण महाराव सर आले नाहीत म्हणून काळजी करू नका, महाराव सरांचा हा पठ्ठ्या या ठिकाणी उभा आहे. हे संविधान आपल्याला धार्मिक स्वातंत्र्य देतं, ना की दुसऱ्याच्या धर्मावरती अतिक्रमण करण्याचं स्वातंत्र्य देत नाही. आपल्याकडे एक ट्यूब आहे बघा तुम्ही, ज्या ज्या वेळेस आपण सबंध बहुजन समाज ज्या ज्या वेळेस आपण धर्माची चिकित्सा करतो त्या त्यावेळेस त्या चिकित्सेच्या विरोधात सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला विरोध जर कुठला होत असेल तर तो या देशातल्या ब्राह्मणशाहीकडनं विरोध होतो. आणि ही तीच ब्राह्मणशाही आहे ज्यांनी एकेकाळी औरंगजेबाच्या दरबारामध्ये जाहीररित्या सांगितलं होतं की तुम्ही जो जिजिया कर लावलेला आहे ते आम्ही भरणार नाही, कारण का आम्ही हिंदू नाही. ज्यांनी औरंगजेबाच्या दरबारामध्ये कबूल केलं होतं की आम्ही हिंदू नाही, जिजिया कर भरणार नाही, ते आज आम्हाला धर्मचिकित्सा करताना आडवं पडतात. धर्म आमचा आहे आणि त्याच्यानंतर नंबर येतो भटाळलेल्या बहुजनांचा. या भटाळलेल्या बहुजनांना हे लक्षातच येत नाही की त्यांना जो हिंदू नावाचा धर्म सांगितला जातोय किंवा हिंदुत्व नावाचं जे काय सांगितलं जातंय ते मूळचं हिंदुत्व नसून हे या देशातलं ब्राह्मणत्व आहे, ब्राह्मणी धर्म आहे. पण तरी पण आमच्या बैताड बहुजन समाजाला एवढा कंड आहे, एक वेळ ब्राह्मणाला राग येत नाही साहेब, पण आमच्या बहुजनातल्या माणसाला हिंदू विषयावरती बोललं, हिंदू धर्माची चिकित्सा केली की राग येतोय. मी म्हणलं अरे बाबा तुला राग येऊन उपयोग नाही, तुला किती जरी राग आला तरी ब्राह्मण काय तुम्हाला जानवं घालणार नाहीत आणि जावई पण करून घेणार नाहीत. ही परिस्थिती आहे. हा शिवसन्मान आपण या ठिकाणी परिषद संपन्न करत असताना या पुण्यामधनं अनेक अफवा पेरल्या गेल्या. एका व्यक्तीचा नागपंचमीच्या दिवशी 22 जुलै 1900 साधारणतः 22-23 काहीतरी जन्म झाला नागपंचमीच्या दिवशी. आणि शिवचरित्रेला डसलेला हा सगळ्यात मोठा काळा किंग कोब्रा ह्यांच्याबाबत नेरेटिव्ह असं सेट केलं की यांनीच त्या पर्वतीच्या पायथ्यापासून शिवचरित्र जगभर पोचवलं. म्हणजे हे जर जन्माला आले नसते तर शिवचरित्र जगाला कळलं नसतं असं त्यांचं म्हणण्याचा अर्थ होता. परंतु हे पर्वतीच्या पायथ्याला जन्माला आलेलं सद्गुणी बाळ 7 वर्षाचा असताना कराची पाकिस्तान मध्ये जे ठिकाण आहे त्या ठिकाणी 1927 ते 28च्या दरम्यान कवी रत्नसुरी नावाचा एक कवी होऊन गेला आणि तो कवी त्या काळामध्ये छत्रपती शिवरायांचा गौरव करताना काय म्हणतोय हे मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये मित्रांनो सांगतो.
तो कवी रत्नसुरी त्या काळामध्ये म्हणतोय, पिळदार ध्येय यष्टी रणधीर तीक्ष्ण दृष्टी, पिळदार ध्येय यष्टी रणधीर तीक्ष्ण दृष्टी, अत्यंत उग्र मुष्टी, तलवार जीत आहे रे तलवार जीत आहे. रणमस्त पुष्ट छाती, रणमस्त पुष्ट छाती, कर दंड चंड वसती, बंदूक चंडी हाती, बिनचूक नेम झाडी रे बिनचूक नेम झाडी. रमणीय रुंद जांगा, कमनीय कांती अंगा, दमनीत रक्तदंगा, करी मायभू करता रे करी मायभू करता. रणशिंग फुंक देई, रणरंगी दंग होई, रणगीत गात जाई, संग्राम खेळ जयाचा रे संग्राम खेळ जयाचा. आणि हे पुढच्या वाक्यावरून तुमच्या लक्षात येईल की हे कुणासाठी लिहिलंय. अटकेत सिंधू तीरी गटकेत वंगगिरी, अटकेत सिंधू तीरी गटकेत वंगगिरी, झटकोनी दिल्ली सारी जो दख्खनाता मिरवी, जो रे दख्खनात मिरवी. स्वातंत्र्य सुवर्ण दुर्ग, स्वातंत्र्य सुवर्ण दुर्ग, कर्तव्य हाती खड्डग, स्वातंत्र्य सुवर्ण दुर्ग, कर्तव्य हाती खड्डग, निज ध्येय देई अर्घ्य, संसार हा जयाचा रे संसार हा जयाचा. मतिमान शुष्क सोडी, मतिमान शुष्क सोडी, नीत नीत शिस्त जोडी, कुविचार सुस्ती खोडी, चित्ती नये जयाचा रे चित्ती नये जयाचा. रणी शत्रू घाली घाला, रणी शत्रू घाली घाला, प्रत्यक्ष मृत्यू आला, मनी भीती नाही ज्याला, मरण्याची ध्येय जाचे रे मरण्याची ध्येय जाचे. रमणीय अप्सरेला, रमणीय अप्सरेला जरी देऊ केले त्याला, रमणीय अप्सरेला जरी देऊ केले त्याला, तरी तप्त शीश काला कानात ओती येला, जरी तप्त शीश काला कानात ओती येला, तरी धर्म जासी प्रिय, महाराष्ट्र धर्म बर का, जरी धर्म त्यासी प्रिय, धर्मार्थ सोसी घाय, मनी चिंतित ईर्ष पाय, सुब्रीद हे जयाचे, सुब्रीद हे जयाचे. हे कुणाची ओळख सांगतायत कवी? आदर्श हा मराठा, राष्ट्रीय शक्ती साठा, दैन्यास देई फाटा, कवी रत्नसुरी गातो रे कवी रत्नसुरी गातो. हे कराची पाकिस्तानचा कवी त्या काळामध्ये मित्रांनो लिहितो. ज्यावेळेस हे 7 वर्षाचे होते ना त्यावेळेस, म्हणजे आपल्या डोक्यात जे घालून दिलेलं आहे की यांच्याशिवाय आम्हाला बाकीचं काही माहीत नाही, किंवा ह्यांनीच आम्हाला फक्त शिवचरित्र सांगितलं, ह्यांनीच सगळं केलं. मग आज जेवढे शिवाजी महाराजांच्या नावानं तुंबड्या भरणारे पोट भरू इतिहासकार जे काही महाराष्ट्रामध्ये पोचले गेलेले आहेत, तो हा मालवणच्या जंजिरे बेटावरती उभा राहिलेला आणि अत्यंत एका कारस्थानाचा भाग म्हणून कोसळवण्यात आलेला छत्रपतींचा पुतळा पडल्यानंतर त्यांची वाचा का उचकटली नाही? मित्रांनो, हा प्रश्न आपण महाराष्ट्रामध्ये विचारला पाहिजे. ह्या पुतळ्याचं उद्घाटन अनेक आपल्या मान्यवरांनी सांगितलं की प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. साहेब, आपण आपला शब्दकोश सुधारला पाहिजे. प्रधानमंत्री नाही, ते प्रधान सेवक आहेत. ते स्वतःच म्हणतात की मी प्रधान सेवक हो. मग आपण विनाकारण त्यांना मोठं करायची काही गरज नाही. ते प्रधान सेवक आहेत आणि सेवकानं उभा केलेल्या या पुतळ्याचं जे काही उद्घाटन होतं, हा पुतळा प्रधान सेवकांनी उद्घाटन केल्यानंतर 9 जानेवारीला मी स्वतः 9 जानेवारी 2023ला मी स्वतः त्या मालवणमध्ये माझ्या परिवारासह तिथं गेलेलो असताना मी या पुतळ्याचं साहेब शूटिंग काढलं. माझा अमरवाणी नावाचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती मी हे व्हिडिओ टाकला की छत्रपती शिवाजी महाराजांचा अत्यंत अपमान करणारं स्मारक या महाराष्ट्रामध्ये उभारलेलं आहे आणि हा पुतळा बदलला पाहिजे म्हणून मी 9 जानेवारी रोजी ते जाहीररित्या सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं होतं. समक्ष मी पुतळा पाहिला होता. पुतळा उभा करताना एक स्ट्रक्चर असतं. पुतळा उभा करताना त्याला तेवढं मोठ्या प्रमाणात त्याचं मजबूतीकरण करणं गरजेचं होतं. परंतु मित्रांनो, हा पुतळा जर प्रत्यक्ष बघितला, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पण बघू शकता, मी अत्यंत बारकाईनं त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. पूर्ण पुतळा जो होता तो जवळजवळ 450 पत्र्यांचे तुकडे एकत्रित करून एकत्रित जोडण्यात आलेला होता. छोटे छोटे तुकडे एकत्रित करून हा पुतळा जोडण्यात आलेला होता. पूर्णतः आतून हा पुतळा, ज्याला आपण पोकळच आहे म्हणू किंवा तो पूर्ण पोकळ पुतळा आहे जो पडल्यानंतर सुद्धा आपल्याला दिसतोय की हा पुतळा अत्यंत पोकळ होता. त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होतं. आणि हा बनवणारा व्यक्ती जयदीप आपटे नावाचा हा जो शिल्पकार आहे, या शिल्पकाराकड शिल्पकलेची जी काही डिग्री लागते, जी काही पात्रता लागते, ती सुद्धा या व्यक्तीकड नव्हते. मग ती पात्रता नसताना, ती डिग्री नसताना हे काम कशाच्या आधारे त्या शिल्पकाराला देण्यात आलं?
हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी त्यांना विचारला पाहिजे. चबुतऱ्याचं काम कोल्हापूरच्या कोणतरी एक पाटील म्हणायचा आर्किटेक्ट, तो इंजिनियर आहे चेतन पाटील, त्या चेतन पाटलांनी केलं. चबुतरा बांधण्याचं काम गव्हर्नमेंटचं असतंय. आता एक लक्षात घ्या, पहिल्यांदा अटक कुणाला केली आहे? चेतन पाटलाला. आणि पुतळा अटक करणाऱ्याला म्हणजे जो पडला, ज्यानं बांधला त्याला अटक मात्र उशिरा केली आहे. आपण ह्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे, पुतळा पडलाय, चबुतरा पडलेला नाही. चबुतरा मजबूत आहे. त्या पुतळ्याचे जे पाय उभे केलेले होते त्या पायाचं शूटिंग मित्रांनो आजही माझ्या युट्यूब चॅनलला उपलब्ध आहे. त्यावेळेस मी सांगितलं होतं की हे पाय कमकुवत आहेत, हे पाय जॉईंट मारल्यासारखे आहेत, हे कोसळू शकतात. आणि दुर्दैवानं म्हणा किंवा कशानं म्हणा, हे जाणीवपूर्वक यांचं षडयंत्र यशस्वी झालं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा या ठिकाणी पाडण्यात आला. पाडण्यात आलाच म्हणावं लागल, कारण का नीतिमत्ता जर असली असती, ज्या महाराष्ट्राच्या आपण राज्यकर्ते म्हणून हे राज्यकर्ते सत्ता भोगतायत त्यांच्यामध्ये जर नीतिमत्ता शिल्लक असली असती तर पुतळा ज्या क्षणाला पडला त्या क्षणाला यांनी यांची सत्तेचा राजीनामा दिला असता. परंतु त्या पद्धतीचं कुठलंही वर्तन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. एक उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी साहेब कोकाटे सर त्यांच्या भाषणात माफी मागितली, भाषणात माफी मागितली. एक आपल्या दोन अर्धे अर्धे उपमुख्यमंत्री आहेत ना, तर त्यातल्या अर्ध्या एका उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितली. माफी मागायची पद्धत काय या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, पुतळा पडला त्याच्याबद्दल मी माफी मागतोय. अरे माफी मागताय का दम देताय? विनम्रता कुठे आहे? लाज कुठे आहे त्या माफीमध्ये? छत्रपती शिवाजी महाराज आमची अस्मिता आहे, पुतळा पडलाय त्याबद्दल मी माफी मागतो. अरे काय भाषा आहे! आणि हे तेच आहेत बरं का, चौथीपासनं पुरंदरेचा इतिहास ऐकणारे हे तेच उपमुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, ते प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली का सावरकरांना अडचणीत आणलंय मला तेच कळत नाही. आपल्याला खरं तर सावरकरांच्या विषयावर बोलायचं नसतंय, पण साहेब हे मधनात आठवण करून देतात, द्या की डुसण्या म्हणून, विनाकारण आपल्याला सावरकरच्या मुद्द्याकडे नेतात. पण हे सगळं षडयंत्राचा भाग आहे. प्रधानमंत्र्यांनी, प्रधान सेवकांनी सुद्धा माफी मागताना सावरकरांचा विषय काढणं, ह्याचा अर्थ काय? तर शिवचरित्राची, शिवकुळाची जी सावरकरांनी सातत्यानं त्यांच्या साहित्यातनं बदनामी केलेली आहे, ती बदनामी परत परत लोकांच्या समोर मांडण्याचा त्यांनी प्रयत्न करणं असा त्यांचा हेतू आहे असं या ठिकाणी मला वाटतंय.
सावरकर हे तेच आहेत जे म्हणाले होते की काकतालीय योगानं म्हणजे कावळा बसायला आणि फांदी तुटायला या न्यायानं शिवाजी महाराज राजा झाले. हे सावरकरांनी लिहिलेलं आहे. शेंदाडपूरचा शिवाजी तेच आहे ना सर, त्यांनीच लिहिलेलं आहे. शेंदाडपूरचा शिवाजी नावाचं एक नाटक लिहिलेलं आहे सावरकरांनी. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या तलवारीची तुलना एका गावच्या नाभिकाच्या वस्ताऱ्याबरोबर केलेली आहे. हे आपल्या लोकांना माहीत नाही. आणि मी मगाशी सांगणार होतो, खरं तर शब्द का बदलून घ्या, आपण काय तिकडून ह्या ज्या काही शब्दसंग्रह त्यांच्याकडनं शब्द चळवळ किंवा शब्दशुद्धी चळवळ आपण काही शिकलेलो नाही, पण वापरले पाहिजेत आपण पण. तर ते प्रधान सेवकांचा आपण विषय लक्षात घ्या. शेवटी फक्त एवढंच सांगेन मित्रांनो की हा शिवसन्मान या ठिकाणी संपन्न करत असताना आपण तो या क्षणापुरता मर्यादित ठेवू नका, कारण का हा शिवसन्मान साजरा करत असताना किंवा संपन्न करत असताना मला आठवतंय फार वर्षापूर्वी आमच्या विदर्भातले डॉक्टर विठ्ठल भगवंत शिंदे यांनी एक कविता ऐकवली होती आणि ती कविता आत्ताच्या परिस्थितीला इतकी लागू होणारी आहे की ती सांगून मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवणार आहे. ती कविता अशी आहे: राजे राज्य कुणाचाही तेच कळत नाही, राजे राज्य कुणाचाही तेच कळत नाही, आता इथे कुणाला सुखाचे दोन घास मिळत नाहीत, राजे तुम्ही निर्माण केलेल्या राज्यात राज्य कुणाचाही तेच कळत नाही. कारण कुणी एक दुबईत बसलेला माणूस सहज फिरवावी तशी कळ फिरवतो, कारण कुणी दुबईत बसलेला एक माणूस सहज फिरवावी तशी कळ फिरवतो आणि आमच्या इथल्या मुंबईतल्या हजारो लोकांचा जीव घेऊन आपलं बळ मिरवतो. याला पकडा त्याला पकडा सारेच ओरडतायत, याला पकडा त्याला पकडा सारेच ओरडतायत, पण जो मेला त्याच्यासाठी कोणी हळहळत नाही. राजे राज्य कोणाचा आहे तेच कळत नाही. शिकली सवरलेली पोरं वनवन फिरतायत, शिकली सवरलेली पोरं नोकरीसाठी वनवन फिरतायत आणि ज्यांनी शिकवलं त्या आईबापावरच तनफन करतायत आणि ज्यांनी शिकवलं त्या आईबापावरच तनफन करतायत. अनेक दारं पुजूनी राजे, अनेक दारं पुजूनी राजे, त्यांना वशिल्याची चिठ्ठी काही भेटत नाही. राजे राज्य कुणाचं आहे तेच कळत नाही. शेतकरी माल पिकवतो आणि मार्केटला घेऊन जातो, शेतकरी माल पिकवतो आणि मार्केटला घेऊन जातो, कधी लागलाच तर सट्टा, नाहीतर स्वतःलाच विकून येतो. आबाळाकड डोळे आणि धरणीवरती अंगार, आबाळाकड डोळे आणि धरणीवरती अंगार, आणि कोणत्याच सबसिडीनं घर राजे त्याचं उजळत नाही. राजे राज्य कुणाचं आहे तेच कळत नाही.
मस्तवाल मैना नाचतायत मुरडतायत, मस्तवाल मैना नाचतायत मुरडतायत आणि कोणी पाहिलंच तर बलात्कार झाला म्हणून ओरडतायत. सारं काही होऊन खटलेही भरले जातात, सारं काही होऊन खटलेही भरले जातात, खरे खोटे त्यातमध्ये उगाच धरले जातात. महिला अत्याचारानं लोक गहिवरले जातात, मात्र माझ घरातल्या त्या साध्वीचे अश्रू काही टळत नाहीत. राजे राज्य कोणाचं आहे तेच कळत नाही. प्रत्येक जातीचे आता वेगवेगळे दरबार झाले, प्रत्येक जातीचे आता वेगवेगळे दरबार झाले, प्रत्येक गटाचे राजे आता वेगवेगळे सरदार झाले. कुणाच्या भावना दुखावतात, कुणाच्या भावना भडकतात, शेजारी राहणाऱ्यांची मने मात्र काचेसारखी विनाकारण तडकतात. सामान्य माणसे आणि राष्ट्र, सामान्य माणसे आणि राष्ट्र जळून जातात दंगलीत, पण दंगल घडवणारे कधीच जळत नाहीत. राजे राज्य कुणाचं आहे तेच कळत नाही. राष्ट्रनिष्ठा स्वातंत्र्यनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा स्वातंत्र्यनिष्ठा रोज वाहून जातात. आमचा देश किती सडला परदेशी येऊन पाहून जातात. शेजारी राष्ट्र आम्हाला गिळायच्या तयारीत आहे, शेजारी राष्ट्र आम्हाला गिळण्याच्या तयारीत आहे, लवकरच परत एकदा पारतंत्र्य मिळण्याच्या तयारीत आहे. लाच दिली की आम्ही लाज सोडतो, लाच दिली की आम्ही लाज सोडतो, आमच्या देशाची गुपित वाऱ्यावर फोडतो. कुरुलकरच ना, हा, आमच्या देशाची गुपित वाऱ्यावर फोडतो. महापुरुष आता इथे फुलत नाही, फळत नाही, राजे राज्य कोणाचं आहे तेच कळत नाही. मग हे राजेंसोबत आपण सगळं दुःख मांडल्यानंतर आपण राजेंना एक कमिटमेंट केली पाहिजे, एक शब्द दिला पाहिजे, एक वचन दिलं पाहिजे. म्हणून कवी त्याच्या पुढे जाऊन म्हणतोय, नाही राजे नाही, आम्ही हे सारं मिटवणार आहोत आणि आमच्यातल्या छत्रपतीला आम्ही एकदा पुन्हा एकदा पेटवणार आहोत. कारण तुमचा आम्हाला धाक आहे, कारण तुमचा आम्हाला धाक आहे, म्हणून शंभू देवाला आमची हाक आहे. हे शंभू, कुणा मुठभर भडव्यांना तुपाशी खाऊ देऊ नकोस, पण आमच्या सामान्य माणसाला उपाशी राहू देऊ नकोस. निसर्ग आमच्यासाठी थोडासा दिलदार कर, आमच्यातला प्रत्येक तरुण जरासा भरदार कर. शेतीत घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याला थोडा तरी श्वास दे आणि त्याच्या कष्टाला फळ येतं एवढाच त्याला विश्वास दे. नोकरदार पगारदार, नोकरदार पगारदारांना कर्तव्याची जाण येऊ दे आणि आमच्या मायभूमीचा थोडासा सन्मान होऊ दे. पाणी मिळो रोजगार मिळो, बाबा आता सांगत होते, पाणी मिळो रोजगार मिळो, इडा पिडा टळो, सार अमंगल जळो. आणि शेवटच्या वळींवरती तुमचे हातच वर झाले पाहिजेत. या शिवसन्मानचा सगळा सार या शेवटच्या चार वळीत आहे.
इडा पिडा टळो, सारं अमंगल जळो, पाप्यांच्या गळ्यात धोंडा आणि पुण्यवंताला मनहार दे आणि आमची गाराणी सुटतील असं आम्हाला सरकार दे, असं आम्हाला सरकार दे. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद माननीय अमरजीत पाटील साहेब.